गांगवली येथील राजिप शाळेतील विद्यार्थ्यांना चारिझेन फाउंडेशनतर्फे टी शर्ट वाटप. आजचे विद्यार्थी उद्याच्या भारताचे भावी नागरिक, कॅप्टन निर्मलसिंग रंधावा. सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या माणगाव चारिझेन फाउंडेशनतर्फे तालुक्यातील रायगड जिल्हा परिषद शाळा गांगवली येथील विद्यार्थ्यांना शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टी शर्ट वाटप करून फाउंडेशनने विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित केला. या कार्यक्रमास उपस्थित फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते यांचे शाळेतर्फे मुख्याध्यापक अशोक जाधव, शिक्षिका नेहा जाधव यांच्यासह विद्यार्थ्यांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत केले. चारिझेन फाउंडेशन हे रायगड जिल्ह्यात बहुजन समाजात सामाजिक बांधिलकी ठेवून आपण समाजाचे काहीतरी देणेकरी लागतो हा उदात्त हेतू नजरेसमोर ठेवून सातत्याने सामाजिक व शैक्षणिक उपक्रम राबवित आहेत. माणगाव तालुक्यात या फाउंडेशनमार्फत महिलांसाठी शिलाई कोर्स, विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्याचे वाटप, टी शर्ट वाटप, रक्तदान शिबिर असे विविध सामाजिक शैक्षणिक उपक्रम राबवले जात आहेत. आजचे विद्यार्थी हे उद्याच्या भारताचे भावी नागरिक असून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी फाउंडेशन कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन फाउंडेशनचे अध्यक्ष कॅप्टन निर्मलसिंग रंधावा यांनी या कार्यक्रमात मार्गदर्शन करताना सांगितले. हे फाउंडेशन बहुजन समाजात सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून निस्वार्थीपणे आपले कार्य करीत आहे. तालुक्यातील गांगवली येथील राजिप शाळेच्या विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाचे टी शर्ट फाउंडेशनने देऊन या विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित केला. सुरुवातीला चारिझेन फाउंडेशनचे मार्केटिंग हेड राकेश पडवळ यांनी उपस्थित शिक्षक वर्ग व विद्यार्थ्यांना फाउंडेशनतर्फे राबवण्यात येणाऱ्या सामाजिक शैक्षणिक उपक्रमांची माहिती देऊन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष कॅप्टन निर्मलसिंग रंधावा यांच्या कार्याचे विशेष कौतुक केले. तसेच यावेळी सामाजिक कार्यकर्ते भूषण सिसोदे यांनी कॅप्टन निर्मलसिंग रंधावा व त्यांचे सहकारी यांनी चारिझेन फाउंडेशनच्या माध्यमातून हाती घेतलेल्या सामाजिक उपक्रमांचे कौतुक करीत विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी मौलिक असे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास फाउंडेशनचे अध्यक्ष captain Nirmal Singh Randhawa, marketing head Rakesh Padwal, सदस्य किशोर झेमसे, सामाजिक कार्यकर्ते भूषण सिसोदे, शाळेचे शिक्षक वर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी सुप्रिया शिंदे. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.